क्रिश किंडर गार्डन प्ले लर्न अँड ग्रुप टुगेदरचा ॲन्युअल डे उत्साहात संपन्न. नऊ वर्षांपासून अरुणा पिल्ले प्रिन्सिपल आणि एस स्वामी नैनार पिल्ले व कनन पिल्ले यांच्या माध्यमातून क्रिश किंडर गार्डन म्हणजेच लहान मुलांचा सुरुवातीपासूनचा अभ्यास आणि खेळाच्या माध्यमातून प्रगती करणारे एक उत्तम play group, nursery, junior K G, senior K G school असून नाशिकच्या सायखेडकर नाट्य मंदिरात येथे क्रिश किंडर गार्डन स्कूलचा ॲन्युअल डे फंक्शन नुकताच संपन्न झाला. लहान मुलांनी आपल्यातील कला, नाट्य, अभिनयाच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगवर एक सामाजिक संदेश दिला आहे. यामध्ये झाडे लावा, झाडे ल जगवा असा संदेश दिला. तसेच इंटरनेट, मोबाईल, गुगलच्या अतिवापरामुळे शाळेत मुले एकमेकांमध्ये मिसळत नसून मुलांमध्ये एकाकीपणाचे प्रमाण वाढत असल्यामुळे खेळाचे महत्त्व देखील कमी झाले आहे. हा एक सामाजिक संदेश क्रिश किंडर गार्डन nursery, play group, junior, senior K जीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्यातील कलागुणांचे नाट्याभिनयातून सादरीकरण करून संदेश दिला असून यावेळी उपस्थित पालकांनी विद्यार्थ्यांच्या नाट्याभिनयाचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा क्रिश किंडर गार्डन स्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, पदक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित पालकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या. क्रिश किंडर गार्डनचा नववा ॲन्युअल डे फंक्शन व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक आणि कर्मचारी यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे रामामूर्ती चंद्रकृष्णमूर्ती, mister and Mrs Sarfaraz sir, Nilofar madam, Shiva and Subhashini, Akhil Shridhar यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकदा तरी जुने सिडको परिसरातील पालकांनी आपल्या लहान मुलांना खेळातून शिक्षण आणि त्यातून प्रगती करण्यासाठी क्रिश किंडर गार्डन, अंबड पोलीस स्टेशन मागे, हिरे बंगलो, स्वामी विवेकानंद नगर, जुने सिडको, नाशिक येथे अवश्य भेट द्या, असे आवाहन प्रिन्सिपल अरुणा पिल्ले यांच्या वतीने करण्यात आले. मोठ्या उत्साहात क्रिश किंडर गार्डन nursery, play group, junior K G, senior K जीचा नववा ॲन्युअल फंक्शन डे उत्साहात पार पडला.
नमस्कार. आज या annual day kinder garden annual डेचा फंक्शनला आम्हाला आमंत्रण दिले होते, असं मुख्य पाहुणे म्हणून तुम्ही इकडे या. आम्हाला खरोखरच बरं आनंद वाटले की हेमा मॅडम इतके लहान मुलांना, आपले मोठे लोकांनाच आपल्याला शिक्षण द्यायला अवघड वाटतं, पण हा लहान मुलांना इतकं ट्रेनिंग देऊन इतकं चांगले कार्यक्रम वगैरे केले, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. तसंच पॅरेंट्स आणि स्टुडंट्स आणि त्यांच्या स्टाफ आणि टीचर्सला पण मी आभारी मानतो. या दोन विषयामध्ये मी संपवतो माझं. धन्यवाद.
मेरा नाम मिसेस अरुणा कन्नन पिल्लई. अ, मेरा स्कूल का नाम है क्रिश किंडर गार्डन. ये रानी नगर में अंबाड़ा पुलिस स्टेशन की बैक साइड में स्कूल है. मैंने दो हज़ार सोलह में स्कूल स्टार्ट किया है. आज हमने हंड्रेड स्टूडेंट्स को अचीव किया है. हमारा जो मोटिव रहेगा, बच्चे विदाउट प्रेशर पढ़ना है. आजकल बहुत सारे कॉम्पिटिशन्स हो गए, जो सारे प्रेशर बच्चे के ऊपर जाता है, तो बच्चे को खेल खेल में हम लोग पढ़ाते हैं, बहुत सारा एक्टिविटी कंडक्ट करते हैं हम लोग, उन लोग के साथ फेस्टिवल कंडक्ट करते हैं. सो बच्चे को बेसिक जो उनको नीड्स चाहिए, वो हम फुलफिल करते हैं. तो ये हमारा स्कूल की मेन मोटिवेशन जो रहेगा, सारे बच्चे खुश रहे, ये हमारे लिए बहुत बड़ा मोटिवेशन रहेगा. तो thank you so much for this good opportunity. Thank you.
Uh, she is my sister. Actually, she is a very hard worker and also she conducts the school like a family. Uh, each and every ch- children's like a special care of this one. And also, I am the uh, press person of that uh, Tamil Nadu uh, Dinamalar uh, news person. I would to share that my views with uh, Krish Kindergarten School. And also we have an interview with uh, uh, Aruna ma'am uh, for that uh, to make a higher education in the Maharashtra state by Tamil lady. That is a very good important that the news one. Proud of that uh, Tamil person. And thank you for your uh, journal, everything. We cooperative in all uh, news, everything with you and Tamil Nadu, everything from Dinamalar news person Sridhar.
Thank you.